नारळ सुपारीची भाव
ते साधारण हे केलेलं पाटील इकडं पाठवलं होतं विहिरीहून वाटतं.
तर अर्ध काळात खांडगाववरून आगमन झाले बरं का. इथे स्वामी 3 दिवस होते. हा बडी स्थान, परिसर स्थान, आरोगना स्थान, स्वदेशी
विश्वनीय भगवान श्री चक्रधर स्वामींचे पवित्र चरणांकित स्थान महात्म्य. गीतामध्ये चौथ्या अध्यायात 12व्या शतकात आपल्या देशात अन्याय, अत्याचार, हिंसाचार वाढला होता. त्याच समयी भडोच गुजरात येथील राजकुमार हरिपालदेव यांच्या मृतदेहात प्रवेश करून पूर्ण परब्रह्म परमेश्वराने जीवाचा उद्धार व हित करण्यासाठी अवतार घेतला.
हा दंडोत बाबा.
अर्थात ते परमेश्वर वाडोवाडी जीवसती या उक्तीप्रमाणे महाराष्ट्र भ्रमंती सुरू केली.
हा दंडोत म्हणलं. आम्ही इकडे मार्गे आलो. स्नान करीत करीत आलो.
कालमर्यादेनुसार स्वामींनी उत्तर पंथ जाण्याची प्रवृत्ती स्वीकारली.
केळी पिंपळगावला तुम्ही कुठे येत आता?
ते जाणून नागदेवाचार्य दीनवाणीने म्हणतात,
पहाटे पहाटे पोहोचता बघा तुम्ही.
स्वामी, आपल्या असान्निध्यात आम्ही काय साधना करावी?
नाही, तुम्ही आता डायरेक्ट काय करा मला ऐका ऐका, हॅलो. तुम्ही डायरेक्ट मडपिंपरीला यायचं तुम्हाला.
स्वामी म्हणाले, भटो, जेथे जेथे आमचा संबंध झाला त्या स्थानाला, वस्तूला विधिपूर्वक नमस्कार करणे व नामस्मरण करणे ही साधना आहे.
एसटी नाही का? किती जण आहेत तुम्ही? कुठं काढता तुम्ही पदयात्रा?
आमची कृपादृष्टी तुमच्यावर आहे.
कुठं काढता
पिंपळगाव केळी तालुका आष्टी मुक्काम स्वामीचे उत्तरार्ध काळात खांडगाववरून आगमन झाले.
चालतंय चालतंय, या नगरला तर या तुम्ही या.
तेथे स्वामी 3 दिवस होते.
बरं, एसटी या. हो, फोन करा मला.
मढी अवस्थान, परिश्राय स्थान, आरोगना स्थान, साधेचा श्रीचरण लावणे स्थान, आसनस्थान अशी 5 स्थाने आहेत. हे जागृत देवस्थान असून साधाईसा हे श्रद्धायुक्त व विधियुक्त स्वामीची सेवा केल्याबद्दल
चिंचोटी पाटील.
स्वामींनी साधास कार्यमग्न व सानिधानयोग्य असे प्रश्नसंचने उद्गार काढले.
हा.
तसेच एकादशीच्या दिवशी सादाईसाने बाईसास प्रसाद मागितला असता स्वामींनी
सुरुवात आहे मडकुमकर पदयात्रेची.
एकादशीच्या उपवासाच्या पुण्यापेक्षा परमेश्वरीय प्रसाद ब्रह्मताय दुर्लभ असे प्रतिपादन केले आणि स्वामीच्या सानिध्यात प्रयोव्रती कोणी नसता भटोबासाने लटके बोलून कुणाच्याकडून दूध तूप आणून घेतले हे जाणून स्वामींनी महात्म्याच्या सत्यार्जना होवावे असा उपदेश केला.
परभणी जिल्हा पालम तुम्ही पुजारी आहे का? काय नाव? तुमचं रिलेशन कुठं कुठं आहे?